हॅलो.
हॅलो, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान असाल. तर आज आहे 19 फेब्रुवारी, 19 फेब्रुवारी आणि आज आहे शिवजयंती, छत्रपती शिवाजी महाराज यांची बर्थडे.
महाराजांचा बर्थडे
<laughs> तर आज आमच्या सोसायटीमध्ये खूप छान छान कार्यक्रम आहे.
आणि मी नऊवारी घालणार आहे.
तर म्हटलं आज तर ब्लॉग बनलाच पाहिजे, कारण की खूप छान खूप छान छान प्रोग्राम्स होते आमच्या सोसायटीत आणि आता पण आहेत संध्याकाळी.
शिवजयंती आहे.
मग तू फेस वॉश केलाय ना इकडे, तर फेस वॉश तसंच जा धुवून ये थोडंसं.
हो.
तर आता 3:30 वाजले, 4 वाजता आमच्या सोसायटीमध्ये मिरवणूक असणार आहे, होणार आहे. तर <laughs> उर्वी पडशील.
<laughs> मला रेडी व्हायचं आहे.
तर <clears throat> हां, उर्वीला रेडी व्हायचं मस्त. मी नऊवारी फेटा वगैरे सगळं घालणार आहे. तर म्हटलं व्लॉग शूट करूया छान रेडी करताना आणि मिरवणूक पण तुम्हाला दाखवते. आत्ता 16 फेब्रुवारीला खूप छान कार्यक्रम झाला. दिवसभर मुलांच्या स्पर्धा होता, चित्रकला स्पर्धा वगैरे. संध्याकाळी शाही पोवाडा झाला. ते मी शॉर्ट्स व्हिडिओमध्ये टाकलं आहे, जर तुम्ही बघितलं नसेल तर नक्कीच जाऊन बघा. व्हिडिओच्या म्हणजे चॅनलवर जाऊन शॉर्ट व्हिडिओमध्ये मी त्याची थोडीफार क्लिप टाकली आहे.
आणि सबस्क्राईब पण करा,
हो, करणार. <laughs> तर
लाईक पण, शेअर पण.
आज उर्वीला सुट्टी होती, खूप दिवसभर तिने
मज्जा केली.
मज्जा, खूप परेशान केलं.
हा,
<laughs> निवांत चालू होतं एकदम आणि खूप खायला दे, हे दे, ते दे. छोटं दिवसभर घरी नसते, स्कूलमध्ये असते तेव्हा थोडंसं निवांत असतं, पण मुलं जेव्हा घरी असतात, कोण कोण अग्री करतं मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तर आणि तुम्हाला
आणि हे पण कमेंट करा की तुमचे डॉटर किंवा सन तुम्हाला हे करता परेशान?
करता <laughs> घरी असल्यावर करतातच मुलं परेशान.
क्वेश्चन.
आणि हे बघा, मला तुम्हाला हे दाखवायचं. आमचे जे नेबर्स आहेत 3 आठवड्यासाठी गावाला गेले, तर त्यांनी त्यांचं प्लांट्स जे आहेत ते ऑर्गनायझर हे आम्हाला मस्त आणून दिलं आहे, म्हणजे झाडांना पाणी टाकण्यासाठी. तर हे इकडे खूप छान वाटतंय असं मला वाटतंय. तर म्हणजे आमचा विचार चालू आहे हे असंच घ्यायचं, म्हणजे ह्याच्यामध्ये खूप वेगळी वेगळी व्हरायटी येते प्लांट्सची. तर बघू आम्ही, म्हणजे हे असं इथे ठेवलं आहे तर खूप छान वाटतंय. तसं ताईंनी मला हे 2 प्लांट्स दिले होते, तर मला ह्याचं प्रॉपर म्हणजे पॉटिंग करायचं आहे, मस्त पॉट्समध्ये लावायचं आहे. मी डोंबिवलीवरून हे असं तुळशी वृंदावन छानपैकी आणलं होतं, तर अजून पण त्याच्यात तुळस लावतेच आहे मी. <laughs> आणि हे पण इकडे छान छान सिरॅमिक पॉट्स मी ऑलरेडी आणून ठेवलेत, पण इतकं बिझी चालू आहे ना शेड्यूल की म्हणजे प्लांट्स आणणंच नाही होते. हे शेणखत आणि ह्याच्यामध्ये माती पण आहे, सगळं अवेलेबल आहे, पण म्हणजे फक्त प्लांट्स आणायचे बाकी आहे. तर
आणि तुम्हाला सांगू का, हे आणि हे सेमच डिझाईन्सचे, सेमच कलरचे, पण
थोडंसं वेगळं आहे. हे जेड प्लांट मी लावलं आहे, हे याचे पॉटिंग केलं आहे मी ऑलरेडी.
मोठे छोटे.
आणि इकडे जरा कमी ऊन येतं ह्या साईडला, म्हणून मी इकडे ठेवलं आहे. आणि हे आमच्या नेबर्सनीच दिलं आहे, त्याच्यामुळे हे 2-2 जेड प्लांट तुम्हाला दिसत असतील.
आज उर्वीने दिले इकडे झाडांना पाणी, खूप छान वाटतं मला, तर खूप आवडलं. म्हणजे इकडे गॅलरीत लुक येतोय असं इथे स्टँड ठेवल्यावरती. तर आमचं असं प्लॅनिंग चालू आहे की इकडे असं घेणार म्हणजे प्लांट्स ठेवायला. तर बघू आता कधी आणण्यात येत आहे, म्हणजे प्लांट्स कधी घेण्यात येत आहे. आता मला तुळस पहिले लावायची, कारण माती पण आहे घरात आणि फक्त एक खालून खाली पण मिळून जाईल मला सोसायटीमध्ये किंवा नर्सरीमध्ये जाऊन एकदाच नाही तर सगळे प्लांट्स वगैरे घेऊन येईल. आणि मग मला होम टूर पण द्यायचा आहे खूप, म्हणजे गॅलरी राहिली आमची सजवायची. हे सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत. ठीक आहे, आता 4 वाजता फंक्शन सुरू होणार आहे, मिरवणूक सुरू होणार आहे. आणि सकाळी सोसायटीमध्ये हे पण झालं, काय म्हणतात, शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव सोहळा, म्हणजे पाळणा वगैरे, खूप छान छान प्रोग्राम्स झाले आणि मी ते कॅप्चरच केलं नाही. म्हणजे व्लॉगिंगची ॲक्च्युली सवय नाही आहे, बोलायची सवय नाही आहे, असं डायरेक्ट कॅमेरावर तर थोडासा प्रॉब्लेम येतो. हे बघा, मी इकडे उर्वीची नऊवारी आता काढून ठेवली
ह्या ब्लाऊजवर ना मामाची करवली पण लिहिली आहे.
मामाची. तर मला हे आता हे काढायचं आहे ॲक्च्युली, नाही तर बघते आता वेळ नाही आहे तर मी हे असंच ठेवीन मामाची करवली. आणि ही तिची नऊवारी आहे, तर आता जेव्हा ती घालून रेडी होईल तेव्हा हे सगळं मी काढून ठेवलं आहे. आता हिचे बांगड्या, हेअर ॲक्सेसरीज वगैरे सगळं आहे गळ्यातलं वगैरे मॅचिंग. मी तिला आता छान रेडी करते.
मी तो तू बोल.
हॅलो, आम्ही रेडी झालोय छान. उर्वी लपते माझ्या मागे. <laughs> आमची शिवकन्या. थांबा, मी तुम्हाला फुल तिचा लुक दाखवते. आमची शिवकन्या रेडी आहे. मुद्दाम मी तिचे केस मोकळे सोडले कारण की जवळून दाखवते तो, कारण मी तर आंबाडा बांधला असताना मी ते बन वगैरे काढून ठेवला असता तर ते होता, पण ते फेटा बसला नसता म्हणून. छान दिसते मग.
Thank you.
फेटा काढून दाखव एकदा. हां, मस्त घाल आता. खाली ऑलरेडी मिरवणूक चालू झाली आहे. मिरवणूक म्हणजे ते ढोल ताशे चालू झालेत. तर मला असं वाटलं आम्हीच लेट झालोय, त्याच्यामुळे पटपट 5 मिनिटात रेडी झालोय. आणि मी एकदम सिम्पल साडी घातली आणि हे गळ्यातलं घातलं. थांबा, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, मी काठपदरी एक छान साडी घातली आणि त्याच्यावरती हे मोत्याचं नेकलेस घातलंय, म्हणजे मोत्याचं गळ्यातलं, आणि ह्या बांगड्या. <laughs> काय करते मग?
जरा
अगं बरोबर आहे, मी ते करते, तू घाल ना, घाल ना मग.
2 मिनिट.
तू ते खेचू नको जास्त, तुटून जाईल ती माळ. अगं तसं नाही आहे माऊ.
वा वा, आता डॅडी पण येईल उर्वीचा आणि मग आम्ही छान व्हिडिओ घेऊ. बघू. हां, हे असंच आहे माऊ. ही आशूच्या लग्नातली नऊवारी उर्वीचा आणि माझी नऊवारी सेम होती, फेटा पण.
आणि फेटा पण आहे.
तर ते बरं झालं येऊन गेलं. आणि तिचं मामाची करवली तुम्हाला दाखवलं मी हे असं. ते काढायचं होतं मला त्याची शिलाई, पण ते राहिलं. ठीक आहे, केसांच्या मागे काही दिसत नाही आहे. कसं काय? वा वा.
हे बघ मम्मा, मी शिवकन्या बनली ना, तर मी शिवकन्या बनली तर हे असं पाहिजे,
हो हो, करेक्ट, व्हेरी गुड. <laughs> उर्वीला नटायची खूप हौस आहे.
कारण की मी छान दिसावं ना म्हणून. शिवकन्या अशीच करते.
हो, छान दिसते परी.
हा, आणि छत्रपती शिवाजी महाराज जे वाईफ होते ना, ते पण असेच करायचे. हा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
ओहो. <laughs> उभी राहा.
कंटिन्यू करणे बस.
थोडं वर होईल काय आयब्रोचे त्या?
तू शूट. हा, थांब, तसंच थांब. जा तू इकडून जा पट.
जेवणामध्ये मूगभजी, पायनॅपल शिरा, पुरी, राईस, पापड, वांगे बटाट्याची भाजी, चटणी.
तर आम्ही आत्ताच जेवण करून आलो. खूप सिम्पल आणि खूप छान होतं जेवण,
खूप छान कार्यक्रम झाला आज.
खूप छान झालं. आणि ॲम्बियन्स पण खूप भारी होता. ते ढोल ताशा पथक वगैरे जे ढोल ताशे वगैरे वाजत होते ना, हां, लेझिम पण खूप छान झाली.
लेझिम वगैरे एकदम.
आता सगळं तर मला व्हिडिओत नाही दाखवता येत, पण म्हणजे आम्ही जे अनुभवलं ना ते सगळं खूप कडक होतं, मस्त एक नंबर होतं.
हा,
खूप छान गेली इव्हिनिंग आमची. आणि सकाळचा ॲक्च्युली प्रोग्राम अटेंड नाही करता आला, सचिनला पण ऑफिस होतं आणि माझं पण घरातली कामं वगैरे, ते प्राणप्रतिष्ठा होतं सकाळी, मशाल वगैरे, पण त्याचे पण मी व्हिडिओ टाकते, तर ते म्हणजे नक्कीच बघा. ठीक आहे, तर आम्ही ब्लॉग इकडेच एंड करतो. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. परत एकदा तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हां, तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, काळजी घ्या.